राज्यभरात सायबर गुन्ह्यातील वेगवेगळी प्रकरणं समोर येत असताना आता नाशिक शहरामधून एक सायबर गुन्ह्याची घटना समोर आली आहे. ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या टोळीचा नाशिक सायबर पोलिसांनी पर्दाफाश केलाय. पाहुयात काय आहे हे प्रकरण. मिळालेल्या माहितीनुसार इंडिया शाईन फाउंडेशन या नावानं आरोपींनी बनावट वेबसाईट तयार केली होती. ही वेबसाईट हुबेहूब शासनाच्या वेबसाईट प्रमाणे दिसावी अशी होती आणि त्यामुळंच अनेकांची यामध्ये फसवणूक झाली. या वेबसाईटच्या माध्यमातून तीन आरोपी विनोद विष्णू पाटील, प्रमोद बाळू भिलारे आणि चेतन संजय महाजन हे तिघे जण नागरिकांना प्रशिक्षण, भत्ता आणि लोन मिळेल अशा आश्वासनांवर विश्वास ठेवायला लावून त्यांच्याकडून पाचशे ते दोन हजार रुपयांपर्यंत ऑनलाईन रक्कम जमा करून घेत होते. या वेबसाईटवरून नागरिकांची वैयक्तिक माहिती, आधार क्रमांक, बँकेचे तपशील सुद्धा गोळा केले जात होते आणि त्याचाही गैरवापर होण्याची शक्यता आता वर्तवली जाते. दरम्यान सायबर गुन्ह्यात कालच चार लोकांची सव्वा करोड रुपयांची फसवणूक झाल्याची बाब समोर आली होती. यामध्ये एका महिलेचा देखील समावेश होता. डिजिटल अरेस्टची भीती दाखवून ही फसवणूक झाल्याची बाब समोर आली होती आणि वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना या प्रकरणी गंडा घातल्याची माहिती सुद्धा आहे. असं असताना दुसऱ्याच दिवशी पुन्हा एक सायबर क्राईमची घटना समोर आली आहे. सायबर पोलीस ठाण्याचे तपास अधिकारी रोशन मुळे हे प्रकरण तपासत असून आणखी आरोपी आणि आर्थिक व्यवहार या घटनेतून उघड होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे.
नमस्कार, मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सायबर पोलीस ठाणे. दिनांक तीस मे तीस ऑगस्ट रोजी आम्हा तीस जुलै रोजी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती की काही लोकांनी ओपन हँड्स हेल्प नावाचा एक वेबसाईट चालू केलेली आहे आणि त्या वेबसाईटच्या मार्फतीने ते नागरिकांना बारा ते चौदा दिवसामध्ये रक्कम दुप्पट करण्याचे आश्वासन देत आहेत. मग आम्ही त्याबाबत अजून चौकशी केली असता त्यांची झूम मीटिंगची आम्हाला माहिती मिळाली आणि आम्ही त्या झूम मीटिंगची जी लिंक आम्हाला प्राप्त झाली होती त्यानुसार आम्ही त्या झूम मीटिंगमध्ये आम्ही समावेश झालो, आमचा स्टाफ समावेश झाला. आम्ही सर्व झूम मीटिंग ऐकून घेतली आणि त्यात ते बारा ते चौदा दिवसामध्ये तुमची रक्कम दुप्पट करण्याचं लोकांना आश्वासन देत असल्याचं दिसून आलेलं आहे. तर त्याला हे जे गुंतवणूक करतात त्याला त्यांनी गिव्ह हेल्प आणि त्यांना प्रोव्हाइड हेल्प असं म्हणतात आणि त्यांना जी परत रक्कम दुप्पट मिळणार आहे त्याला गेट हेल्प जी एच असं त्यांनी नाव दिलेलं आहे. तर हे लोक जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचून त्यांची फसवणूक करण्याचा प्रयत्न करणार असणार आहेत. त्यामुळे ते शिर्डी विमानतळावर दिल्लीला जाणार होते अशी माहिती मिळाली आणि आम्ही शिर्डीला जाऊन त्या तिघांना ताब्यात घेतलं. त्या तिघांची नावं आहेत विष्णू मुरलीधर पाटील, प्रमोद बाबूलाल बेल्लाडे उर्फ क्षत्रिय आणि चेतन संजय महाजन. या तिघांविरुद्ध आम्ही माननीय वरिष्ठांच्या परवानगीने गुन्हा दाखल केलेला आहे. त्या तिघांना अटक केलेला आहे. त्यांना तीन दिवस पोलीस कस्टडी होती, आता ते ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहेत. यामध्ये अजून तीन ते चार लोक आम्हाला अटक करायची आहेत. त्यानंतर या योजनेमध्ये ज्या लोकांना सर्वात जास्त फायदा झालेला आहे, आर्थिक फायदा दुप्पट तिप्पट चारपट रक्कम ज्यांना मिळालेली आहे त्यांना देखील आम्ही आरोपी करणार आहोत आणि या गुन्ह्याचा तपास चालू आहे. तर माझं सर्व नाशिक येथील रहिवाशांना विनंती आहे की नॅशनल बँक किंवा पोस्ट असेल त्या ठिकाणी साडेआठ वर्षात दुप्पट होते, तर पंधरा दिवस, बारा दिवस, महिन्याभरात दुप्पट करून देणारा कोणाला तुम्ही जर तुम्हाला जर कोणी आश्वासन देत असेल तर ते सर्व चुकीचं आहे. आज ना उद्या तुमची शंभर टक्के फसवणूक होणार आहे. त्यामुळे असल्या कुठल्याही योजनेमध्ये आपण सहभागी होऊ नका, कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. धन्यवाद.
सर, काही रक्कम हस्तगत करण्यात यश मिळाले का ऑनलाईन?
नाही, अद्याप काही ऑनलाईन रक्कम हस्तगत करण्यात यश मिळालेलं नाहीये. आम्ही त्यांच्या सर्व बँक अकाउंटचा शोध घेत आहोत किंवा अजून इतर काही कॅशने काही व्यवहार केले असतील तर त्याचाही शोध घेत आहोत.
सर, दुसरीकडे सायबरचे प्रकरण नाशिकमध्ये सध्या वाढत आहेत. कालही काही डिजिटल अरेस्टचं प्रकरण समोर आले, त्यातला सव्वा करोड रुपयाची काही फसवणूक झाल्याची प्रकरण देखील उघड आलेली, त्याबद्दल आपण काय सांगणार?
आमच्याकडे चार नागरिकांनी तक्रारी केलेल्या आहेत की त्यांना कोणीतरी अनोळखी अज्ञात इसमाकडून फोन आला, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा आधार नंबर हे बँक अकाउंट ओपन करण्याकरता वापरण्यात आलं. त्या बँक अकाउंटमध्ये मोठ्या प्रमाणात मनी लॉन्ड्रिंगचा पैसा, ड्रग ट्रॅफिकिंगचा पैसा, वेपन, इलिगल वेपन विक्री करून आलेला पैसा त्यामध्ये गुंतवलेला आहे आणि तुमचा त्या गुन्ह्यामध्ये सहभाग आहे अशी धमकी दिली गेली आणि ऑनलाईन चौकशीच्या नावाखाली पोलीस असल्याचं भासवून त्यांच्याकडून फार मोठ्या प्रमाणात रकमा त्यांनी इतर खात्यामध्ये वर्ग करायला त्यांना भाग पाडलेला आहे. तर त्याबाबत देखील गुन्हा दाखल करायची आमची प्रक्रिया चालू आहे.
एकीकडे सायबर गुन्ह्यांमध्ये वाढ होतानाचं चित्र पाहायला मिळत असताना आता या प्रकरणामध्ये आणखी कोणती माहिती पुढे येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, राहुल वाघ, नाशिक.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव.
सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.